संभाजीनगर जालना महामार्गावरती वाहतूक कोंडी झाली आहे. शेंद्रा एमआयडीसी जवळ अपघात झाला आहे, त्यामुळे ही वाहनं अडकलेली आहेत. महामार्गावर दोन तासापासून वाहतूक कोंडी आहे. संभाजीनगर जालना महामार्गावरती ही वाहतूक कोंडी झालेली आहे. या ठिकाणी अपघात झालाय शेंद्रा एमआयडीसी जवळ आणि त्याचमुळे ही वाहनं अडकल्याचं समजतंय. साधारण दोन तासापासून वाहतूक कोंडी झालेली आहे. या वाहतूक कोंडीमुळे प्रवासीही वैतागले आहेत. संभाजीनगर जालना महामार्गावरची ही वाहतूक कोंडी आपण दृश्यामध्ये पाहू शकतोय. शेंद्रा एमआयडीसी जवळ अपघात झाल्यामुळे ही वाहनं अडकलेली आहे. जवळपास दोन तासापासून ही वाहतूक कोंडी आहे आणि त्यामुळे प्रवासी देखील वैतागले आहेत. महामार्गावरती दोन तासापासून ही वाहतूक कोंडी झालेली आहे. संभाजीनगर जालना महामार्गावरती ही वाहतूक कोंडी पाहायला मिळते. या ठिकाणी अपघात झाला असल्याचं समजतं आहे आणि या अपघातामुळेच ही वाहनं अडकलेली आहेत. शेंद्रा एमआयडीसी जवळ हा अपघात झालेला आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी विजय चिडे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विजय, नेमका हा अपघात कसा झाला, केव्हा झाला आणि आता वाहतूक कोंडी आहे की सुटली आहे?
छत्रपती संभाजीनगर झालेला आहे. हा अपघात आहे, मात्र जे आहे ते चार झाले.
विजय, आपलं नेटवर्क एकदा तपासून पहा. मात्र संभाजीनगर जालना महामार्गावरती वाहतूक कोंडी झाल्याचं समजतंय. प्रवासी त्यामुळे वैतागलेले आहेत. शेंद्रा एमआयडीसी जवळ अपघात झाल्यामुळे ही वाहनं अडकली आहेत.